उपस्थित काकांडी या गावातील सर्व ज्येष्ठ बंधूंनो, तरुणांनो आणि माझ्या माय माऊलींनो, सगळ्यांना माझा क्रांतिकारी सलाम, क्रांतिकारी जय भीम. आपण खूप वेळापासून इथे बसलेले आहात. आपला कार्यक्रम चालू आहे, सगळ्या बैठका उरकून आम्ही इथं आलो. इथं काकांडी म्हणलं तर हायवेला टच असलेला गाव. हायवेला येताना जाताना काकांडीला बघून भेटून जावंच लागतं आणि हायवेला लागूनच गाव, इतक्या जवळ गाव आहे. आणि या रोडवरून कोणाला बी का होईना यावं जावंच लागते. मग या रोडवरून गेल्या 5 वर्षात आमदारकी भोगलेला हंबर्डे गेला असेल की नाही? इथून गेला असेल की नाही? गेला असेल. मग रोडवरून 50-100 मीटर आत तुम्हाला भेटायला कितीदा आलं? कितीदा आलं? भेट दिली, कामं केली. आपल्या वस्तीचा निधी शासनानं बजेटमध्ये दलित वस्तीचा निधी ठेवलेला, त्या निधीचा वापर केला, स्मशानाचा प्रश्न सोडवला नाही, समाज मंदिर दिला, वाचनालय दिला, दवाखाना बनवला. मग गेल्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, बी टीम आहे म्हणून आपल्या मागास घटकांचा, बौद्धांचा, मातंगांचा, ओबीसीचा मतदान घेणारा आणि आमदार म्हणून निवडून येऊनही गावाकडे ढुंकणी न बघणारा माणूस आता गावामध्ये येतो सभा घेण्यासाठी. किती बेशरम म्हणायचं माणूस. कोणाला वाटलं असतं बा 5 वर्ष आपण गेलो नाही, आता त्याच गावामध्ये मतदान मागायला आपण काय तोंड घेऊन जाऊ? वाटत की नाही? पण जर वाटत नसेल तर, वाटत नसेल तर एक साधा सोपा प्रश्न आहे. राजकारणामध्ये निवडणुकांमध्ये उभे राहणारे उमेदवार सामान्य लोकांना, मतदारांना किंमत दिली पाहिजे की दिली नाही पाहिजे? किंमत दिली पाहिजे ना. मग किंमत देत आहेत का आपल्याला? आज मला एक विचारायचं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये खूप अत्याचार, अन्यायाच्या घटना घडल्या, पण कुठेही अत्याचार झाला, कुठेही अन्याय झाला तर आपल्यासाठी आपण मतदान केलेले किती नेते धावून येतात? काकांडी गावामध्ये ओबीसी वर्गात येणारे आमचे धनगर समाजाचे, गोरेवार समाजाचे अनेक लोक राहतात. काही दिवसापूर्वी तुम्ही ओबीसी असून ओबीसीच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू होती, तेव्हा तुम्हाला घराच्या बाहेर पडताना, गावाच्या बाहेर पडताना, एसटीत प्रवास करताना, रेल्वेत प्रवास करताना ओबीसी या विषयावर चर्चा करायची झाली तर मनामध्ये भीती वाटत होती की आपण ओबीसी आहोत म्हणून कळालं तर मग कोण आपल्या आजूबाजूला बसलं माहित नाही. ओबीसीचं राजकीय आरक्षण संपलं. गेल्या वेळेला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला 2 जागा 4 जागा होत्या की नव्हत्या, पण गेल्या 4 वर्षापासून ओबीसीचं ग्रामपंचायतीचं, पंचायत समितीचं, जिल्हा परिषदेचं, नगर परिषदेचं, महानगरपालिकेचं जे आरक्षण होतं ते आरक्षण संपलेलं आहे. आता निवडणुका झाल्या तर आरक्षणाशिवाय होतील. ओबीसी साठी जागा सुटणार नाही. तुमचं राजकीय आरक्षण काढून घेतलं आणि आहे त्या 27% आरक्षणामध्ये या महाराष्ट्रात जे स्वतः म्हणतात आम्ही 35% आहोत, तो समाज म्हणतो की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या. हे खरं आहे की मराठा समाजामध्ये सुद्धा गरजवंत गरीब मराठा आहेत, त्यांना आरक्षण द्यायला कोणाचा विरोध नाही, पण ओबीसीच्या ताटात वाढलेलं ओबीसी साठी पाहिजे की नाही? पण याच ताटात आम्हाला द्या ही मागणी फक्त करण्यात आली नाही, तर या मागणीसाठी एक असं आंदोलन करण्यात आला की त्या आंदोलनापुढे सरकार गुडघे टेकून शरण झाला, शरण. आणि तुमच्या ताटामध्ये हिस्सेदार वाढले. सरकारने ते म्हणले, आधी म्हणले मराठवाड्यात कुणबीची नोंद करा, ठीक होतं, ती मागणी योग्य होती. नंतर म्हणले अख्ख्या महाराष्ट्राच्या अख्ख्या कुणबींना ओबीसी मध्ये घ्या. नंतर म्हणले जे कुणबीचं प्रमाणपत्र नाही त्यांच्या नोंदी काढा, निजामाच्या काळातले. मग म्हणले इतके हजार नोंदी आहे, मग म्हणले इतके लाख नोंदी आहे, मग त्या नोंदीच्या आधार प्रमाणपत्र द्या. टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं ओबीसीचं ताट रिकामं करण्याचं काम सुरू होतं.
तेव्हा या गावातील ओबीसी बांधवांना मला विचारायचंय, आदरणीय भंतेजी आलेले आहेत, त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
जरा रस्ता दाखव.
जिल्ह्याचे व तालुक्याचे पदाधिकारी पण आलेले आहेत. मला या गावातील ओबीसी बांधवांना विचारायचं आहे, जेव्हा तुमच्या ताटामधलं आरक्षण संपवण्यात येत होते तेव्हा तुमच्यासाठी भूमिका घेताना कोणत्याही ओबीसी नेत्यानं सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करून सापडलेल्या नोंदीच्या आधारे दिलेले सर्व प्रमाणपत्र रद्द करा ही मागणी करण्याचं धाडस कोणत्याही नेत्यानं दाखवलं नव्हतं. हे धाडस जर कोणी दाखवलं तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवलं. ताटमानेने म्हणले की ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी कायदेशीर नाही. घाई गडबडीमधल्या नोंदी काढून दबावामध्ये येऊन बनवलेले सर्व सर्टिफिकेट रद्द करा हे बोलण्याची हिंमत फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवली, लक्षात ठेवा. आणि हे बोलून बाळासाहेब कुठे फिरले? सबंध महाराष्ट्रभर SC ST OBC आरक्षण बचाव यात्रा बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आली. बाळासाहेब या वयामध्ये 70 वर्षांच्या वयानंतरही सबंध महाराष्ट्र यात्रा घेऊन फिरले. बाळासाहेबांनी रस्त्याचं आंदोलन केलं, रस्त्याची यात्रा केली, परंतु जर बाळासाहेब आंबेडकरांचा एखादा आमदार विधानसभेमध्ये राहिला असता तर या सरकारला हलवून ठेवण्याचं काम केलं असतं की नाही केलं असतं? मग आज ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला विधानसभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा उमेदवार पाठवलं तर काय बिघडायले? ऐन निवडणुकीमध्ये तुमच्याकडे येऊन हिंदू मुसलमानाचे, ओबीसी विरुद्ध मराठाचे, एससी विरुद्ध एससीचे भांडणे लावणारे बीजेपी आणि काँग्रेसचे केव्हापर्यंत पर्याय आपण स्वीकारणार आहोत? या पर्यायाला एकदा फाटा देऊन आपण आपल्या हक्काचा प्रतिनिधी निवडणार आहोत की नाही निवडणार आहोत मला तुम्हाला विचारायचं. ज्या लोकांनी तुमचं आरक्षण हिरावून घेतलं तेव्हा हंबर्डेने तोंड उघडलं का? आमदार राहून ओबीसी आरक्षणाच्या विरोधात किंवा ओबीसीच्या विरोधातल्या आंदोलनाच्या विरोधात ओबीसीची बाजू काँग्रेसच्या मोहन हंबर्डेने घेतली होती का?
भाजपच्या संतोष हंबर्डेने घेतली होती का? RSSचा उमेदवार दिलीप कंदकुर्ते चड्डी गँगचा का उमेदवार आहे? या चड्डी गँगवाल्या RSSच्या दिलीप कंदकुर्तेनं ओबीसीची बाजू घेतली होती का? या दिलीप कंदकुर्तेनं स्वतःला अपक्ष सिद्ध केलं आणि म्हणते की मी नो मराठा आहे, मला मतदान द्या. मी मराठा नाही, मला मतदान द्या. अरे बाबा, तू मराठा नाही तसं तू ओबीसी पण नाहीये, तू ओपन आहे. गावागावामध्ये जाऊन मूर्ख बनवायला. बरं, त्याच दिलीप कंदकुर्तेला विचारा की तू जर ओबीसी, तू जर मराठा नाही तर सांग म्हणून विचारा बरं, लोकसभेला कोणाला मतदान द्या? त्याला विचारा लोकसभेला कोणा. तो म्हणाले मी भाजपचा आणि मी अपक्ष आहे. अरे तू भाजपनं तुला हकालपट्टी केली, पण RSS न तुला उमेदवारी दिली. तो RSSचा चड्डी गँगचा उमेदवार आहे. आणि फिरताना काय म्हणाले? विधानसभेचं मला द्या म्हणाले आणि लोकसभेचं कोणाला द्या विचारून बघा त्याला. आला होता का तुमच्या गावामध्ये उमेदवार तो?
नाही.
आता आलं की विचारा त्याला, विचारा साहेब लोकसभेला कोणाला द्या? मग लोकसभेला ज्याला द्याव त्याला कोणाचं नाव बोलतो बघा. आणि मग त्याला विचारायचं, तू ज्याला म्हणाला ते तर मराठा आहे ना, मग का लोकांची दिशाभूल करत फिरायला बापू? का लोकांना मूर्ख समजायलास? हे मूर्ख समजून मूर्ख बनवण्याचे धंदे करणाऱ्या सगळ्यांना घरात बसवण्याची वेळ आलेली आहे, नाहीतर तुमच्यासाठी लढणारा कोणी येणार नाही. गेल्या निवडणुकीमध्ये मी रिंगणात होतो. आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिली, भरपूर मतदान दिलं. माझ्या समाजामध्ये फुट फूट झाली, पण एक भाग मलाही मतदान पडलं. पण मला मतदान देताना माझ्या ओबीसी बांधवांना माझ्या नावामध्ये अडचण काय? फारुख अहमदला कसं मतदान काय? मग याच भारतामध्ये IIT IIM देणारे मौलाना अबुल कलाम आझाद सुद्धा मुसलमान होते ना. छत्रपती शिवरायांचं बॉडीगार्ड म्हणून रक्षण करणारे त्यांचे निजी विश्वासू मदारी मेहतर सुद्धा मुसलमान होते. शिवरायांचा तोफखान्याचं घोडदौडाचं सैन्य सांभाळणारे इब्राहिम खान आणि दौलत खान सुद्धा मुसलमान होते.
मग तुम्हाला अडचण काय आहे? तुम्ही माणसा माणसामध्ये धर्म जातीच्या नावावर भेद का करता? RSSच्या मनुवादी वृत्तीला एकीकडे विरोध करायचं, दुसरीकडे आपण नाव बघून विरोध करायचं. मग ओबीसीना संविधान मान्य आहे की नाही आहे हे ओबीसीना पण ठरवावं लागणार आहे. मान्य आहे तुम्हाला काँग्रेसचा विरोध आहे आणि तो राहिलाही पाहिजे. काँग्रेसनं कोणाही घटकाचा न्याय दिला नाही, पण काँग्रेसचा विरोध याचा अर्थ भाजपला समर्थन होतं. काँग्रेसला विरोध म्हणजे मनुवादी विचारांचं समर्थन होतं. काँग्रेसचा विरोध म्हणजे अस्पृश्यता, गुलामगिरी लादणारी बीजेपी पर्याय होतो? अजिबात नाही. या देशामध्ये काँग्रेसचा आणि भाजपचा पर्याय कोणी होतो तर ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी पर्याय आहे. या संविधानाचा सगळ्यात मोठा लाभार्थी वर्ग कोण आहे? या देशातला 80% बहुजन आहे. या देशातला 80% बहुजन या संविधानामुळे शिक्षणाची, रोजगाराची, जगण्याची संधी त्याला मिळाली आणि 80% वंचित आणि बहुजनांचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच करत आहे. म्हणून या बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वातल्या पक्षामध्ये आज नांदेडमध्ये उत्तरमध्ये बघा एक बौद्धाला उमेदवारी आहे, दक्षिणमध्ये मुसलमानाला आहे, लोकसभेमध्ये ओबीसीला उमेदवारी दिली. एकदा संधी देऊन कमी कमी पडल्यामुळे दुसऱ्यांदा ओबीसीला उमेदवारी देण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. चिखलीकर लढत नाही म्हणला, प्रतापराव पाटील चिखलीकर लढत नाही म्हणला, एकदा हरलो म्हणला, कंबरडं मोडलं म्हणला, आता मी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लढवत नाही म्हणला, तर चिखलीकर मराठा आहे, तो लढत नाही म्हणला, तर मग पक्ष मग कोणाच्या मागे लागला लढा म्हणून? अशोक चव्हाण. भाजप म्हणाले अशोक चव्हाणला लढा. अशोक चव्हाण घाबरलेला. 19ला वंचितनं असं रपटलं त्याला, आता बी त्याची कंबर मोडलेली आहे. तो बी म्हणला मी लढणार बा म्हणला, अरे नाही, अरे नाही म्हणला. अशोकराव लढत नाही म्हणला. मग अशोकराव नाही म्हणला तर राम पाटील रातोडीकरला म्हणाले पाटील लढा. तो म्हणला नको बापू, मी विधान परिषदेवर मेंबर आहे, मी आधी लढणार म्हणला. मग काहीच भेट नाही गेलं तर संतोष हंबर्डेला तिकीट दिलं. म्हणजे तुमच्याकडे 4चे 4 पर्याय एकाच जातीतले एकाच घराण्यातले राहतात.
पण एखाद्या ओबीसीला तुम्ही लोकसभेची उमेदवारी दिली नाही. इतके जातीवादी भाजपवाले आहेत. आणि ओबीसीला वाटते की भाजप पर्याय. जर भाजप ओबीसीचा पर्याय राहिला असता तर भाजपनं एखाद्या ओबीसी नेत्याला उमेदवारी दिली असती. पण ओबीसीला उमेदवारी देण्याचं, मुसलमानांना उमेदवारी देण्याचं धाडस आणि छातीत दम जर कोणाचे आहे तर ते बाळासाहेब आंबेडकरांच्या, लक्षात घ्या. तरी तुम्हाला बाळासाहेबांच्या उमेदवाराला आणि त्यांच्या निशाणीला बटन दाबताना का संकोच होतो, हा प्रश्न मला विचारायचा आहे. म्हणून आज आपल्याला एक व्हावं लागणार आहे. सगळ्यात जास्त अत्याचार, अन्याय सहन करणारे मुसलमान आहेत. सगळ्यात जास्त मॉब लिंचिंग मध्ये मरणारे मुसलमान आहेत. सगळ्यात जास्त हल्ले खाणारे आज ते मागास घटक आहेत. आणि आरक्षणाच्या आडमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये दोन हल्ले ओबीसीवर झालेले आहेत. एक बिलोली तालुक्यामध्ये हाफ मर्डरचा गुन्हा दाखल झाला आणि हदगाव तालुक्यामध्ये मर्डर करण्यात आला. या पद्धतीचा हत्यार आता ओबीसीवर सुरू झालेला आहे. जेव्हा तुमच्यावर हल्ला झाला, विचारून बघा, हदगाव तालुक्यामध्ये ओबीसीला ठार मारण्यात आलं तेव्हा कोणता काँग्रेस, बीजेपी धावून आली नाही. तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी धावून गेली गुन्हा दाखल करण्यासाठी. बिलोलीमध्ये ओबीसीवर हल्ला झाला, 307चा गुन्हा झाला, हाफ मर्डर झाला, तेव्हा पण कोणता भाजपचा, काँग्रेसचा नेता आला नाही. तेव्हा त्याला बघायला, भेटायला, त्याच्यासाठी लढायला जर कोणता नेता आला तर सरकारी दवाखाना विष्णुपुरीला बाळासाहेब आंबेडकर स्वतः जाऊन बघून आले. हल्ले झाले तर लढण्यासाठी वंचित हवी, तर तुमच्या प्रतिनिधित्व करण्यासाठी सुद्धा तुम्ही वंचितच निवडली पाहिजे, वंचितचाच उमेदवार निवडला पाहिजे, त्याच सिलेंडर, त्याच बटन दाबलं पाहिजे, हे मी तुम्हाला आग्रहानं सांगतो. या बेमानावर आता विसंबून राहू नका. आता नळवी सर म्हणाले, काँग्रेसच्या विधानसभेचा उमेदवार कोण आहे? काय नाव?
मोहन.
मोहन
हंबर्डे.
मोहन हंबर्डे नाही आहे, मोहन मारोतराव हंबर्डे. काय नाव आहे? मोहन मारोतराव हंबर्डे. आणि पोटनिवडणुकीमध्ये लोकसभेच्या भाजपच्या उमेदवाराचं नाव काय हो? संतुकराव मारोतराव हंबर्डे. आली ती जादू. मोहन मारोतराव हंबर्डे, संतोक मारोतराव हंबर्डे, काय जादू आहे रे? अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपला बी एकच घरात माणूस भेटतो. अख्ख्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसला बी एकाच घरातला माणूस भेटतो. दुसऱ्या घराण्याला उमेदवारी मिळण्या इतपत लायकीचे लोक नाही जन्माला आणले का? मग दुसऱ्या घरात ते काय जमले नाही? एका वर्गाचे, एका जातीचे तर आहेत, पण एकाच घरात काँग्रेसचा उमेदवार, एकाच घरात भाजपचा उमेदवार. आता घरात गेल्यावर खुंटीवर एक भाजपचा रुमाल लटकवत असेल, दुसरा त्याच्याच बाजूला काँग्रेसचा रुमाल लटकत असेल. बरोबर आहे की नाही? आणि बाहेर पडताना आपलं आपलं उचलायचं, गळ्यात टाकून निघायचं. एक भाऊ कमडीचं, एक भाऊ पंजाचं. काय आहे? आता एक जाऊ एक प्रश्न विचारा. आता संतोष हंबर्डे आला समजा, किंवा मोहन हंबर्डे, काँग्रेसच्या कार्यकर्ता सांगा, बोला बोला त्याला इथे आणि उभं करा गावामध्ये आणि त्यांना विचारा, मोहनराव, 20 तारखेला मतदान हाय. संतोषाला त्याला म्हणा, संतोषराव, 20 तारखेला मतदान आहे. आता संतोष हंबर्डे 20 तारखेला मतदान केंद्रात गेला. गेल्याबरोबर आधी आपल्या लोकसभेच्या उमेदवारीमुळे स्वतःच्या नावापुढील बटन दाबल की नाही? स्वतःच्या नावापुढे बटन दाबल, स्वतःला स्वतः मतदान देऊन घेईल. आता संतोष हंबर्डे पुढच्या 2 नंबरच्या मशीनवर गेल्यावर कोणत्या मशीनचं बटन दाबणार आहे? तो ज्या पक्षाचा आहे त्या भाजपच्या आघाडीचं बटन दाबलं तर भावाला बेमान, आणि सख्या भावाचं बटन दाबलं तर पक्षाला बेमान. हीच गत मोहनरावची आहे. मोहन हंबर्डे मशिनीवर गेले, विधानसभेच्या मशिनीवर स्वतःचं बटन दाबतील आणि लोकसभेच्या मशीनवर गेल्यावर त्यांना दोन बटन दिसायले, एक त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या आघाडीचं बटन आणि दुसरं एका घरात असलेल्या सख्या भावाचं बटन. आता मोहन अण्णा, तुम्ही कोणता बटन दाबणार आहोत? स्वतःच्या भावाचं दाबलं तर पक्षाला बेमान आणि पक्षाचं बटन दाबलं तर भावाला बेमान. कोणत्याही हालतीमध्ये दोघेही भाऊ बेमान होणारच आहे. 20 तारखेला बेमानी करणारच आहे. जे सख्या भावाला बेमान होता ते तुम्हाला साथ देणार आहेत होय?
हे आपल्याला साथ देणारे नाही, म्हणून आपण यांना ओळखलं पाहिजे. हे शिळे झालेलं राजकारण बदललं पाहिजे. एक नाविन्य न तरुण राजकारण, ताजं तरुण राजकारण सुरू करा. धर्म जात पोट जातीचे भांडण लावणारा राजकारण बंद करा. समाजासाठी लढणारा, जगणारा. मी तर हरलो होतो 19 मध्ये, 26,713 मतदान पडूनही माझ्या मायमाऊलींनी मला दिलेलं मतदान वाया होऊ नये, निवडणुकीत हरूनही मी घरात बसलो नाही. मी प्रत्येक समस्या अत्याचारामध्ये रस्त्यावर उतरलेलो आहे. जिंकल्यावर सामाजिक प्रश्नावर हंबर्डेने जेवढं काम केलं नाही, हरूनही बाळासाहेबाच्या उमेदवारानं त्यापेक्षा जास्त काम केलेलं आहे. म्हणून आज धर्म जात बाजूला ठेवा, एक दिलीनं एकजुटीनं काम करा, एक संघ या. एक लक्षात घ्या, महामानवा महामानवामध्ये कोणता भांडण नव्हतं, कोणता भांडण नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय भूमिका जग जाहीर होती, अण्णाभाऊ साठेंची भूमिका जग जाहीर होती. तरी अण्णाभाऊंनी आपल्याला सांगून गेलेले आहे, जग बदल घालून घाव, हे जग बदलू शकते, हे जग बदल घालून घाव सांगून गेले म्हणजे भीमराव. मंत्र दिला आपल्याला, बाबासाहेबांची दिशा दिली आपल्याला. त्यामुळे जाती जातीमध्ये काही भेद नाही, माणसा माणसामध्ये भेद नाही. आपण सगळे एकजुटीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी राहा. तुम्हाला दाखवतो की जे काम 50 वर्षात झाले नाही ते काम निवडून आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यामध्ये तुमच्या गावाचा निकाल लाव, एवढी मी तुम्हाला खात्री देतो आणि रजा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
धन्यवाद. आज आपल्या गावामध्ये सर्वांना परिचित असणारे आपल्या सर्वांचे धर्मगुरू आदरणीय पूज्य भंते.